निमखेडी गावातील अंगणवाडी केंद्रावर मारहाण व विनयभंग, निवड न झाल्याचा राग मनात धरून मदतनीसावर हल्ला. निमखेडी तालुका अक्राणी जिल्हा नंदुरबार या गावातील अंगणवाडी केंद्र क्रमांक दोन येथे एक धक्कादायक प्रकार घडला आहे. आपल्या सुनबाईची अंगणवाडी मदतनीस निवड प्रक्रियेत निवड न झाल्याचा राग मनात धरून एका व्यक्तीने निवड झालेल्या मदतनीस महिलेवर अंगणवाडीतच मारहाण केली. यामध्ये महिलेचा विनयभंग करत तिच्या शर्टची बटणे तोडण्यात आली, तसेच तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार आहे. या प्रकरणात दहा आरोपींनी केवळ संबंधित महिलेवरच नव्हे तर तिच्या घरातील इतर सदस्यांनाही मारहाण केल्याचे समजते. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पीडित महिलेने तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली असून संबंधित घटनेचा तपास पोलीस करत आहेत. आरोपी विरोधात भारतीय न्यायदंड संहिता बी एन एस दोन हजार तेवीस एकशे अठरा एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकारामुळे निवड प्रक्रियेत पारदर्शकता असूनही वैयक्तिक रागातून हिंसाचार होत असल्याने ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत आहे.
असं मी बोलली. तेव्हा ते मला डायरेक्ट शर्ट वगैरे शर्ट घालून गेली होती, ते शर्ट शर्टचे बटन पूर्ण तोडून टाकले. आणि मोसंबीबाई ही तर मला खूपच हात वगैरे आणि गटारीत वगैरे मारहाण केली त्यांनी. त्या सामसिंग अंकर पावरा आणि जामसिंग लुला पावरा, सुकला लुला पावरा आणि उदयसिंग अंकर पावरा, उदयसिंग अंकर पावरा, हारसिंग हारसिंग अंकर पावरा, वंदना हारसिंग पावरा, निशा उदयसिंग पावरा, हे लोक मला मात्र खूपच दगडाने वगैरे आणि सुडईने मारलं.
Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.